अनंत नेता जाधव यांच्या प्रयत्नातून चार लाभार्थ्यांना पंधरा लाखाचा चेक मंजूर करून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. महाराष्ट्र शासन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून एक लाख पन्नास हजार लाभार्थ्यांना उद्योग, व्यवसाय, आर्थिक उन्नतीसाठी लाभ दिला. त्याबद्दल त्यांचा मराठा समाजाचे नेते तथा भाजप नेते अनंत जाधव, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक राम जाधव, किरण पवार आणि सहकाऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने श्री समर्थ टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक मोरे प्रभाकर प्रल्हाद, तसेच गुरु डेअरी फार्मचे मालक चटके संगीता धर्मराज, एके मसाल्याचे मालक कोडक हेमलता संजय, त्याचबरोबर श्री गणेश ऑटो स्टोअर्स यांचे मालक मोठे शरद किसन यांना प्रत्येकी पंधरा लाख रुपये मंजूर झाले असून त्याचा चेक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याचवेळी लाभार्थी दोन मराठा बहिणींच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपले बंधू मानून राखी देखील बांधण्यात आली. या कार्यक्रमास मराठा बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.